रिलॅक्स. उठा, पाय. नमस्कार.
हां. मी हो.
तर कुठून आले तुम्ही माझ्याकडे?
मी पाथर्डी फाटा इथून आले.
ओके.
हो.
आणि काय त्रास होतो नेमका तुम्हाला?
मला अं, मणक्यात गॅप आहे मानेच्या आणि पाठीच्या आणि कमरेची गादी सरकली असं डॉक्टरांचं म्हणणं होतं.
हां हां हां
पण इथं आल्यापासून बऱ्यापैकी रिकवर झाली आहे मी.
हां
फक्त जे पायात माझ्या टोचतंय खूप आणि फिरतं, ते पाच सहा वर्षापासून होत आहे सर.
हां ते कधीपासून टोचतंय तुमचं? ओके. हां, तुम्ही याच्या बाहेर काय इलाज केला होता का?
काहीच नाही, डॉक्टर बोलले की स्नायू कमकुवत झाले, पायातली ताकद कमी होत चालली असं.
हां. ओके, असं सांगितलेलं.
हो.
आणि किती डॉक्टर झाले?
अं, दोन.
ओके.
आणि मध्यंतरी होमिओपॅथीची औषधं केली, पण त्यांनी काही काहीच फरक नाही पडला.
ओके, काही फरक? काहीच फरक?
नाही.
ओके. आणि याच्यावरती अजून पण गोळ्या खात होते का?
नाही, गोळ्या कुठल्याच नाही खातल्या खाल्ल्या मी सर.
फक्त ट्रीटमेंट घ्यायच्या आधी.
हो हो.
आता नेमकं काय झालं होतं आणि का फरक पडत नव्हते सांगतो. तुमच्या कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात गॅप पडलेला, म्हणजे वरती खाली सरक त्याची ती गादी असते ती बाहेर आल्यामुळे तिथून रक्तपुरवठा दोन्ही पायाला होता आणि ते कालांतराने खूप दिवस ब्लड सर्क्युलेशन पायाला न झाल्यामुळे पाय सुकले गेले, नसा कमजोर झाल्या.
हं, हं. हो.
म्हणून ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे पाय चावणं, दुखणं, कळ लागणं, मुंग्या येणं, जड पडणं, बधीर पडणं, कमकुवत होणं असा प्रकार झाला.
हं, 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 हं,
आता जेव्हा मणके जागेवर जातील, गादी लेवलला येतील, तेव्हा ते क्लिअर होईल.
हं,
पण जोपर्यंत गादी लेवलला येत नाही, नस चालू होती, तो नाही क्लिअर नाही होऊ शकत.
हं, हं,
याला थोडे दिवस नियम आहे, पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, आंबट, वातड, गॅस will acidity किंवा पित्त होईल असे पदार्थ खायचे नाही.
हं. काय?
कमराला झटका बसेल असं काही करायचं नाही, समजलं?
हं. चालेल.
या गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या. हे आमचं चॅनलवर टाकू, रेकॉर्डिंग करून देऊ, ते बघून घ्या.
हो हो.
इकडं म्हणजे खुश झोपा, माझ्याकडे तोंड करा. करा कमरेवरती हात ठेवा, अशी आहे का ना हाताची रिलॅक्स. जाळी अशी पाय पुढे ठेवा, असं पाय इकडे, डोकं डोकं इकडे, पाय इकडे. करा. कमरेवरती हात, जाळी करा ना हाताची, इकडे डोकं तिकडे. मॅडम.
माझं.